खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना माढा लोकसभेची उमेदवारी जाहीर. करमाळ्यात भाजपा कार्यकर्त्यांचा मोठा जल्लोष. माढा लोकसभा मतदारसंघासाठी परत एकदा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झाल्यामुळे करमाळा शहरातील भाजपा पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडत करमाळा शहरातील मेन बाजारपेठेतून ढोल वाजवत व साखर वाटत जल्लोष साजरा केला. यावेळी सदरचा जल्लोष सुभाष चौक या मुख्य बाजारपेठेतून जय महाराज चौक तसेच छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत फटाके वाजवत व नागरिकांना साखर वाटत साजरा करण्यात आला. यानंतर सोलापूर जिल्हा भाजपा सरचिटणीस गणेश चिवटे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी माढा लोकसभेसाठी अनेक विकासकामे केली आहेत व इथून पुढे देखील ते समाजहिताची व विकासाची कामे करत राहतील. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून तालुक्यातील अनेक समस्या आम्ही सोडविलेल्या आहेत व उर्वरित समस्या सोडवण्याचा आमचा सततचा प्रयत्न आहे. खासदार नाईक निंबाळकर यांनी करमाळा तालुक्यासाठी केलेल्या विकास कामांच्या जोरावर व सध्या आमदार संजय शिंदे, आमदार बबनदादा शिंदे यांची साथ असल्यामुळे, त्याचप्रमाणे करमाळा तालुक्यातील महत्त्वाचे जगताप गट व बागल गट यांनीसुद्धा भाजपामध्ये प्रवेश केल्यामुळे आता करमाळा भाजपाची ताकद या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे व तालुक्यातील विकास कामे मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे जनतेचीसुद्धा खासदारांना साथ आहे. त्यामुळे तालुक्यातील जनता खासदार निंबाळकर यांना प्रचंड मताधिक्य देऊन परत एकदा निवडून आणणार यात शंकाच नाही, अशा प्रकारचा विश्वास गणेश चिवटे यांनी व्यक्त केला. या संपूर्ण जल्लोषावेळी करमाळा शहरातील पूर्वाश्रमीच्या भाजपाच्या जुना पदाधिकाऱ्यांनी प्रमुख उपस्थिती लावली होती.
भारतीय जनता पक्षाचा वंदे.
आदरणीय माननीय खासदार रणजित दादा निंबाळकर यांना भारतीय जनता पार्टीने विश्वास दाखवून परत एकदा माढा लोकसभेची उमेदवारी जाहीर केली. त्यामुळं विजयाचा जल्लोष असल्यासारखंच आहे, कारण सहा विधानसभेत सहा आमदार आमचे आहेत. लोकप्रतिनिधी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या सहाही विधानसभेत काम करतात आणि महायुतीतनं 100% करमाळा तालुक्यातनं सगळ्यांच्या मदतीने किमान एक 1.5 लाखाचा लीड तरी भारतीय जनता पार्टी म्हणून आदरणीय खासदार साहेबाला देणार.
मागील वेळेस माळशिरस तालुक्यातून निंबाळकर यांना मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळालं होतं, परंतु यावेळेस तिथून मोहिते पाटील यांनी सुद्धा जोर धरला होता खासदारकीसाठी, त्यांना न मिळता आता निंबाळकर यांना मिळाले. कुठं मतांमध्ये फरक पडेल?
वरिष्ठ लेवलला ते विषय, उमेदवारीचा विषय, प्रत्येक कार्यकर्ता उमेदवारी मागतो, प्रत्येक कार्यकर्त्याला अपेक्षा असते. राजकारण करताना प्रत्येकाने लढाईसाठी भारतीय जनता पार्टीत आले, सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून मोदीपर्यंत सगळे इच्छुक आहेत. त्यामुळे उमेदवारी कुणाला डावर कमी जास्त होत असती, सगळ्यालाच उमेदवारी मिळालं असं नसतं, पण सगळे एक जीवाने काम करणार.
या आपल्या माढा लोकसभेमध्ये 6 तालुके आहेत. या 6 तालुक्यामध्ये 5 तालुक्यातून म्हणजे निंबाळकर यांना लीड जे होतं ते थोड्याफार प्रमाणात कमी होतं, याचा आता त्यात वाढ होईल का?
100%. गेल्या वेळेस संजय मामा, बबनदादा, शहाजी पाटील असतील, सगळे माणसं प्लस झालेत. त्यामुळं गेल्या वेळेसपेक्षा बागलगट असेल, गेल्या वेळेसपेक्षा करमाळा तालुक्यात नाही प्लस राहील आपण.
यावेळेस आता बागल गट असेल किंवा जगताप गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते इथं कोण उपस्थित?
गेल्या वेळेस जगताप गट आम्ही एकत्रच काम केलं. आबा नाही, अचानक आपण केलं, त्यामुळं असं काय कुणाला बोलवलं, उत्स्फूर्त प्रतिसाद आहे कार्यकर्त्यांचा, असं नियोजित कार्यक्रम काहीच नाही आपला.
आता आता म्हणजे आता मग हे आपल्या आता इथून लोकांमध्ये जाण्यासाठी आपण कधीपासून सुरुवात करणार आहे?
खासदार साहेब आता चालू झालं, उमेदवारी डिक्लेअर झाली, त्यांचा रोजचा प्रोग्राम चालू झाला आणि 7 दिवसाला खासदार साहेब करमाळ्यात येते. त्यामुळं कंटिन्यू ह्या नात्या निमित्ताने उद्या पारेवाडीला रेल्वेच्या थांब्याच्या निमित्ताने खासदार साहेब येणार आहेत. त्यामुळं सातत्याने संपर्कात राहतात.
खासदार साहेबांचं करमाळा शहराकडे विशेष लक्ष आहे. त्या ठिकाणी बऱ्यापैकी कामही करतात आणि लोकांची गाठीभेटी घेतात, परंतु खेडेगावातल्या अनेक लोकांच्या म्हणजे मागण्या आहे की त्या ठिकाणी खासदार साहेबांची गाठभेट होत नाही,
जिल्हा परिषद गटवाईज गेल्या वर्षी आपण खासदार साहेबांच्या आढावा बैठक घेतलं. केम असेल, पांडे असेल, वीट असेल, कुर्टी असेल, जिंती असेल, जेऊर असेल, चिकलठाण असेल, प्रत्येक जिल्हा परिषद गटाच्या प्रमुख गावात आपण एक वर्षाखाली आढावा बैठक खासदार साहेबांनी प्रत्येक नागरिकाला आणि प्रत्येक प्रशासकीय अधिकाऱ्याला बोलून घेतल्यात. त्यामुळे कोणत्याही ह्याच्या आधीचा खासदार तुम्ही बघा की जिल्हा परिषद वाईज खाली उतरून काम कुणी केलं नाही.
रिटेवाडी उपसा सिंचनचा प्रश्न मोठा आहे आणि 40 गावांनी किंवा 52 गावांनी जो मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्या संदर्भात म्हणजे मतदानावर खूपसा परिणाम पडण्याची शक्यता आहे. याविषयी खासदार साहेबांनी काय त्यांची भूमिका जाहीर केली?
खासदार साहेबांनी ते 40 सरपंचांना त्या दिवशी समजून सांगितलं. रिटेवाडीच्या बाबतीत आधी आम्ही काम केलेले लोक पॉझिटिव्ह आहेत. 100% येणाऱ्या काळात ह्या मतातनं म्हणजे बहिष्कार टाकून ह्यातनं पर्याय निघणार नाही. 4 किंवा 6 दिवसात प्रशासकीय मान्यता रिटेवाडीला येऊ शकत नाही. मला 2 महिन्याचा कालावधी द्या. भारतीय येणाऱ्या 6 महिन्यात 100% त्याची प्रशासकीय मान्यता कशी निघेल हे काम ते करतो म्हणले.
मागील वेळेस आपण जे पत्रकार परिषद घेतली होती त्यावेळेस की कुकडी प्रकल्पाचं जे व्यापकास कंपनीकडून फेरजल नियोजनाचं काम सुरू आहे, ते अद्यापपर्यंत संपलेलं आहे का नाही?
नाही नाही, ते दोन्ही पण, रिटेवाडी पण परदेशी खासदार साहेब जेव्हा वाढदिवसाला आले ते त्या दिवशी सांगितलं, रिटेवाडी पण आणि मांगी पण वॅपकास कंपनीकडे दिले. फेर आढावा नियोजनाच्या माध्यमातून 100% हे दोन्ही कामं बसतात.
तरी किती दिवसात, म्हणजे 2 महिन्यांनी?
2, 3.5, 2 ते 2.5-3 महिन्यात होईल काम ते.
म्हणजे सरकार ज्यावेळेस स्थापन होईल त्यावेळेस?
लोकसभेचा आणि त्या कामाचा संबंध येत नाही, कारण विधानसभेत आता आचारसंहिता लागली, पण ह्या कामं परत आचारसंहिता संपल्यानंतर महिना दीड महिन्यात 100% होईल.
संहिता लागेल आता त्या.